श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. मार्गशीर्ष महिना आता लवकरच सुरू होत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार सर्व स्त्रियांसाठी विशेष मानले जाते. मार्गशीर्षातले चार गुरुवार महालक्ष्मीची पूजा केली जाते. अशा वेळी काय होतं, आपण जो काय पूजामध्ये नारळ वापरतो ना, तो नारळ काय होतं, तडा जातो. मग त्या नारळाला जर तडा गेला तर महिलांमध्ये अनेक प्रश्न हे निर्माण होतात की काही अघटित होणार आहे का, यामुळे काही दुष्परिणाम होणार आहे का. चला तर त्याच प्रश्नाची उत्तरं आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. हिंदू पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या समाप्तीनंतर मार्गशीर्ष महिना हा सुरू होतो. यंदा मार्गशीर्ष महिना शुक्रवार दिनांक एकवीस नोव्हेंबरपासून सुरू होत आहे आणि या महिन्याची सांगता शुक्रवार एकोणीस डिसेंबर रोजी होणार आहे. देवी महालक्ष्मीच्या व्रतासाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हे अत्यंत शुभ आणि फलदायी हे मानले जातात. या गुरुवारी अनेक महिला महालक्ष्मीचं व्रत अगदी मनोभावे आणि श्रद्धेनं करतात. यंदा मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार असणार आहेत. पहिला गुरुवार आहे तो सत्तावीस नोव्हेंबर, दुसरा गुरुवार चार डिसेंबर, तिसरा गुरुवार आहे अकरा डिसेंबर आणि चौथा गुरुवार आहे अठरा डिसेंबर. तर आता मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करताना चारही गुरुवारी तुम्ही एकच नारळ वापरता, ठीक आहे. मात्र जेव्हा पूजेत ठेवलेल्या श्रीफळाला नैसर्गिकरित्या तडा जातो तेव्हा स्त्रियांच्या मनात किंवा भक्तांच्या मनात शंका कुशंका निर्माण होतात. त्याचं निवारण होण्यासाठी हा व्हिडिओ आहे. बघा, हिंदू धर्मात नारळाला म्हणजेच श्री नारळाला काय आपण श्रीफळ म्हणतो. श्रीफळ हे अत्यंत शुभ मानलं जातं. तर कोणत्याही धार्मिक कार्यात आपण ओटी भरताना श्रीफळ हे वापरलं जातं आणि तो आपण कसं घेतो, पाण्याचा नारळ घेतो, बिना पाण्याचा घेतो का नाही, तर पाण्याने भरलेलाच नारळ आपण हिंदू धर्मात वापरतो, म्हणजे कुठल्याही धार्मिक कारणासाठीही वापरत असतो. श्री म्हणजे काय, तर लक्ष्मी, ऐश्वर्य आणि समृद्धी. नारळाच्या झाडाला प्रत्येक भागाचा काही ना काही हा उपयोग असतोच. हीच त्या झाडाखाली खरी श्री असते, म्हणून नारळाला श्रीफळ असे म्हणले जाते. ते उत्तम टिकाऊ, आरोग्यदायी, एकाच वेळी क्षुधा आणि तृष्णा भागवणारे फळ आहे, म्हणून ते श्रेष्ठ फळ म्हणून श्रीफळ हे ओळखले जाते. शेंडीखाली डोळे हे त्रिगुणाचे निर्देशक म्हणून सुद्धा ओळखले जाते. यांना देवत्व हे बहाल आहे. तर बघा, आपण अनेकदा पूजामध्ये नारळ वापरतो. तर कलशावर ठेवलेल्या नारळाला आधी पूजा करताना किंवा पूजा झाल्यावर अचानक तडा जातो. अशा वेळी अनेक आपल्या मनात वाईट विचार येतात की काय होईल, अशुभ होईल का, काय मग ह्याच्यामुळं काय वाईट होईल का? तर बघा पाहूया ह्याच्या मागं वैज्ञानिक कारण काय आहे. तर आता मार्गशीर्ष महिना म्हणजे काय, तर थंडीचे दिवस असतात. बघा संध्याकाळी खूप थंडी असते आणि दुपारी भर म्हणजे उन्हाचा तडकडा असतो. अशा वेळी नारळाला तडा जाण्याचा प्रकार हा होत असतो. भर उन्हात किंवा हवामानात जर बाहेरच्या हवामानात जर बदल झाले आणि नारळाचं तापमान, आतलं तापमान वेगळं असतं आणि नारळाच्या बाहेरचं तापमान हे वेगळं असतं, त्यामुळे आत आणि बाहेर वेगवेगळे दार निर्माण होतात आणि नारळाला तडा जात असतो. अनेकदा पूजा एसी खोलीत हॉलवर केल्या जातात, तेव्हाही हवामानात अचानक बदल झाल्यामुळे नारळाला तडा जातो. आता थंडीच्या दिवसात किराणा दुकानात गेला तर नारळ ओलं करून बघा, जे पोतं असतं ना त्यांना झाकून ठेवलं असतात. ज्या दुकानात असे केलेले नसते त्याच्या दुकानातील नारळालाही ब भरपूर तडा जातो. बघा तुम्ही नारळ जर ओला करून ठेवला ना तर त्याला तडा जात नाही, ह्याचं निरीक्षण तुम्ही करू शकता. त्यामुळं काय होतं, कलसावर ठेवलेल्या नारळाला तडा गेला म्हणजे आता लक्ष्मी रुसली, आता काहीतरी अघटित होणार आहे, नक्कीच काहीतरी विपरीत होणार आहे असं आपल्या मनात येतो. देव नक्कीच कोपणार आहे असं वाईट विचार आपल्या मनात येतात. परंतु तुम्ही तसं करू नका. तुमच्या मनात हे जे काही वाईट विचार येतात ना ते आणू नका, कारण देव कधीच कोपत नाही. देव आपल्या भक्तावर नेहमी प्रसन्न राहत असतो. त्यामुळं तुमच्या मनात असे विचार आणू नका. तुम्ही निशंक होऊन पूजा करा. तो नारळ जर तडा गेलाय तो नारळ बदला आणि तुम्ही मनोभावे श्री महालक्ष्मीची सेवा करा. त्यांच्यावर विश्वास ठेवा. विश्वास ठेवला तर तुमच्या विश्वासाला जर तडा नाही गेला तर मार्गशीर्ष गुरुवारमधील सर्व गुरुवार तुमच्यासाठी हे चांगले जाणार आहे. कारण इथं विश्वास खूप महत्त्वाचा असतो, हे लक्षात ठेवा. नारळाला जर तडा गेला तर तुम्ही तो तडा गेलेला नारळ प्रसाद म्हणून खा आणि दुसरा नारळ त्या कलशावर वापरू शकता. त्यामुळं काही अघटित होणार नाही, लक्ष्मी तुमच्यावर कोपणार नाही किंवा काही होणार नाही. कारण हे वातावरणातील तापमानामुळे असं घडतं, हे लक्षात ठेवा आणि पॉझिटिव्ह विचार करा, काही होणार नाही. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी अनेक सवासन महिला मनोभावे हे व्रत करते. देवी महालक्ष्मीची पूजा करता, आराधना करता, कुटुंबातील सौख्य समाधान नांदावं या इच्छेने तुम्ही हे व्रत करत असतात. मार्गशीर्ष महिन्यातील पर पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरलं जातं आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन हे केलं जातं. आता एकवीस नोव्हेंबरपासून मार्गशीर्ष हा चालू होतो आणि सांची सांगता ही एकोणीस डिसेंबर या दिवशी त्यांची सांगता हे होणार आहे. तर पहिला गुरुवार आहे सत्तावीस नोव्हेंबर आणि चौथा गुरुवार आहे तो अठरा डिसेंबर. तर आपल्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रताचे आपण हे व्रत करतो आणि त्याचं शेवटच्या गुरुवारी हे उद्यापन करत असतो. तर आता उद्यापनाच्या दिवशी जर तुम्हाला एखादी सवासण बोलायची असेल तर तुम्ही बोलू शकता. इथं तुम्ही एक, अकरा, पाच कुमारिकासुद्धा आणि सवासणीसुद्धा तुम्ही इथं बोलू शकता. आणि काही कारणास्तव तुमचा जर शेवटच्या गुरुवारी काही अडचण असेल तर त्याचा ए पुढचा गुरुवार तुम्ही हे उद्यापनसुद्धा करू शकता, हे लक्षात ठेवा. कोणत्याही कारणास्तव तुम्हाला मार्गशीर्ष महिन्याचं व्रत करण्यात जमलं नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही हे व्रत सुरू केलं आणि ह्या व्रताची सांगता केली ना तरीही काही हरकत नाही. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपात घट बसवण्याची परंपरा आहे. त्यासाठी बाजारात बघा खास देवीचे महालक्ष्मीचे मुखवटेसुद्धा आलेले आहेत, त्यांचे पोशाख उपलब्ध आहेत. दर गुरुवारी घट बसून महालक्ष्मीची पूजा करून हार, वेणी, गजरा अर्पण केली जाते. गुरुवारी सकाळी घट बसल्यानंतर संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडत असतात. मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन करण्यात येते. या दिवशी एखादी महिलेला खण साडी तुम्ही ओटी अवश्य भरा. महिलांना पाच महिलांना सात महिलांना हळदी कुंकू लावा. वाणाच्या स्वरूपात काही भेटवस्तू तुम्ही या दिवशी देऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची ही पूजा केली जाते. तर तुम्ही सुद्धा या मार्गशीर्ष महिन्यातील महिन्याची पूजा नक्कीच करा. आता दुसऱ्या दिवशी ही पूजा कशी उचलायची तर देवीला हळदी कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा असतो आणि तो नारळ आपल्या माथ्याला स्पर्श करून तो नारळ बाजूला ठेवायचा असतो, हे लक्षात ठेवा. कलशातील थोडं पाणी तुम्ही घरामध्ये शिंपडा, नंतर झाडाला टाका. हे पाणी आपल्याला तुळशीत ओतायचं नाही, हे लक्षात ठेवा. आणि त्या घटामधील जो काही म्हणजे नाणं आणि दुसरं आपण काय घटामध्ये जे पदार्थ टाकतो त्यातील नाणं तुम्ही बाहेर काढा आणि हे संपूर्ण पाणी आपल्याला आपल्या घरातील झाडाला हे ओतायचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि जर तुमच्याकडे तुम्ही मुखवटा बसला असेल तर मुखवटा तुम्ही छानपैकी पॅक करून आपल्यात ग म्हणजे कपाटात तुम्ही हे ठेवू शकता. आणि नारळाची काळजी कशी घ्यायची बघा, कारण नारळ हे म महालक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं देवीचं, त्यामुळं तडा जाऊ नये यासाठी तुम्ही काय करा तर तुम्ही जर नारळ निवडताना तो बऱ्याचपैकी काय करायचं, पूर्ण जे त्याला कव्हर असतं ना तो नारळ निवडा, नाही की जे नारळाला खाली सोललेलं असतं बघा तो नारळ तुम्ही निवडू नका. पूर्ण जे कव्हर नारळ आहे ना तो नारळ तुम्ही घेऊ शकता. म्हणजे त्याचं जे साल असतं ना ते न काढलेला नारळ तुम्हाला इथं घ्यायचा आहे. मजबूत कवच असलेला नारळ तुम्ही निवडू शकता, त्यामुळे तुमच्या नारळाला भेगा पडणार नाही. आणि नारळ हा शक्यतो थंड जागी ठेवा, उष्णतेमुळे नारळ सुकतो आणि तो तडा जाऊ शकतो. पूजा करण्यापूर्वी नारळ पाण्यात भिजून ठेवा, म्हणजे त्याचं कवच हे लवचिक होतं आणि तडा जाण्याची शक्यता क कमी होते. नारळ कपड्यात गुंडाळून ठेवल्यास त्याला धक्का लागून तळे पडण्याचा धोका कमी होतो. देवीसमोर नारळ अर्पण केल्यानंतर तो हलवताना किंवा उचलताना सुद्धा काळजी घ्या.
तर बघा, देवीची पूजा करताना आपण श्रद्धा आणि शुद्धता खूप महत्त्वाची असते हे लक्षात ठेवा. नारळ शुद्ध आणि निरोगी ठेवणं हे आपल्या भावनेचं प्रतीक आहे, त्यामुळे त्यांची अशा पद्धतीनं तुम्ही काळजी घ्या. पूजेसाठी जो काही नारळ वापरता आणि उद्यापनानंतरही नारळ तुम्ही विसर्जित करणार किंवा आपल्या भागातील पद्धतीनुसार तुम्ही त्याचा वापर कसा करायचा ते करू शकता. आणि व्रताच्या शेवटी पूजेतील तांदूळ येणं हे शाकाहारी बनवण्यासाठी वापरा, म्हणजे त्यांची तुम्ही खीर बनवू शकता. जे कुमारिका किंवा सवासणी बोलवणार आहात त्यांना तुम्ही दूध, केळी किंवा जमेल तसं तुम्ही यथाशक्ती त्यांना दान करू शकता. तर शेवटी भावना महत्त्वाची आहे. कोणतेही धार्मिक विधी हे मनापासून करावेत. मार्गशीर्ष महिन्यातील केलेल्या व्रतामध्ये नारळाला तडा जात असेल तर काय करावं या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालंच असेल. तर काय करायचं आणि एकदा सांगते, तुम्हाला जर नारळाला तडा जात असेल तर नारळ हा पूर्ण सालीसकट तुम्ही आणा आणि तो नारळ शक्यतो थंड जागेत ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही करा. त्यामुळे सुद्धा नारळाला तडा जाणार नाही. उष्णते वाढली की नारळाला हा तडा जात असतो, त्यामुळे शक्यतो तुम्ही थंड जागेत नारळ ठेवण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे तुम्ही गुरुवारचं उद्यापन हे करू शकता आणि गुरुवार साजरा करा. श्री स्वामी समर्थ.